नमस्कार, Smart AJ News सोलापूरमध्ये आपलं स्वागत आहे. मी संपादक अभिजित जवळकोटे. सर, आपल्या परिसरातील ताज्या घडामोडी घेऊन येत आहे. आमचा चॅनल सबस्क्राईब करा.
इंचगावात कलमी वांग्याचं यशस्वी प्रयोग, पोलीस अधीक्षक अतुल कुलकर्णी यांनी केली विशेष पाहणी. Smart AJ News सोलापूरमध्ये आपले स्वागत आहे. नमस्कार मित्रांनो, आज आपण सोलापूरचे पोलीस अधीक्षक अतुल कुलकर्णी यांच्या एक महत्त्वपूर्ण उपक्रमाबद्दल जाणून घेणार आहोत. सोलापूरचे पोलीस अधीक्षक अतुल कुलकर्णी यांनी केवळ कायदा व सुव्यवस्था राखण्यावरच नव्हे, तर सेंद्रिय शेती, वृक्षारोपण आणि शेतकऱ्यांना नवे प्रयोग करण्यासाठी प्रोत्साहन देण्यावरही विशेष भर दिला आहे. शेतकरी आत्महत्या थांबल्या पाहिजेत या उद्देशाने त्यांनी विविध जनजागृती उपक्रम आणि विशेष मोहिमा राबविल्या आहेत. इचगाव ता मोहोळ येथे कलमी वांग्याच्या शेतीत साधलेल्या उल्लेखनीय यशाची प्रत्यक्ष पाहणी करण्यासाठी पंचवीस डिसेंबर रोजी पहाटे सहा ते नऊ या वेळेत विशेष पीक पाहणी कार्यक्रम आयोजित करण्यात आला. या कार्यक्रमाचे आयोजन पोलीस अधीक्षक अतुल कुलकर्णी यांनी केले होते. यावेळी उपविभागीय पोलीस अधिकारी संकेत देवळेकर, मंद्रुपचे सहाय्यक पोलीस निरीक्षक मनोज पवार, पोलीस उपनिरीक्षक राजकुमार डांगे, गोपनीय अधिकारी सागर चव्हाण, पोलीस पाटील, कामती व मंगळवेढा पोलीस स्टेशनचे अधिकारी कर्मचारी तसेच परिसरातील शेतकरी मोठ्या संख्येने उपस्थित होते. पाहणीनंतर अल्पाहाराचे आयोजन करण्यात आले. शेतकरी रवींद्र घुले यांची यशोगाथा. या कार्यक्रमामागील मुख्य कारण होते इंचगावचे शेतकरी रवींद्र केशव घुले यांनी कलमी वांग्याच्या शेतीत साधलेले उल्लेखनीय यश. त्यांनी सुपर पंचगंगा या वाणाची लागवड केली. हे वाण सोलोमन या जंगली वाणाच्या खुंटावर केलेले कलम म्हणजेच ग्राफ्टिंग आहे. रोपे लातूर जिल्ह्यातील मुरुड येथील विद्यासागर कोळी यांच्या नर्सरीतून आणली. लागवड वीस मे रोजी करण्यात आली. एकूण तीन एकर क्षेत्रापैकी दीड एकरात कलमी वांगी, दीड एकरात साधी वांगी. लागवड व व्यवस्थापनावर साडेतीन ते चार लाख रुपये खर्च झाला, तर आतापर्यंत मिळालेले उत्पादन पंच्याहत्तर ते ऐंशी टन. यापासून सुमारे पंचवीस लाखांचे उत्पन्न मिळाले. परिणामी घुले यांना सतरा ते अठरा लाखांचा निव्वळ नफा झाला. शेतीत साठ ते सत्तर टक्के सेंद्रिय आणि तीस टक्के रासायनिक पद्धतीचा समतोल वापर करण्यात आला. शेणखत, गूळ, अंडी आणि सेंद्रिय स्लरीमुळे जमिनीची सुपीकता टिकून राहिली. कलमी वांग्याची झाडे तीन वर्षांपर्यंत उत्पादनक्षम, तर साधी झाडे सात ते आठ महिन्यात थकतात. जंगली खुंटामुळे झाडे रोगांना कमी बळी पडतात आणि पाणीही कमी लागते. तोडणीनंतर वांगी तीन चार दिवस सावलीत ताजी राहतात आणि चव गावरान वांग्यासारखीच असते. करपा, अळी आणि भुरीवर नियंत्रणासाठी गरजेनुसार नियमित फवारण्या करण्यात आल्या. या प्रयोगासाठी पोलीस अधीक्षक अतुल कुलकर्णी, अप्पर पोलीस अधीक्षक प्रीतम यावलकर, संकेत देवळेकर आणि कामतीचे उदार साहेब यांचे मार्गदर्शन लाभले. रूटस्टॉक पद्धत दोडका, कारली, ढोबळी मिरची आणि खरबूज या पिकांतही यशस्वी ठरत असल्याचे घुले यांनी सांगितले.
कलमी वांग्याच्या या प्रयोगातून सिद्ध होते की वैज्ञानिक तंत्रज्ञान आणि सेंद्रिय दृष्टिकोनाचा मिलाप केल्यास शेती अधिक नफा देणारी आणि शाश्वत ठरू शकते.
त्यांनी केलेले आहे, त्याचं एक प्रत्यक्ष प्लॉट त्यांनी करून दाखवलेले आहे. हे प्रश्न कुठं सुरू झाला आणि माझं काही इंटरेस्ट होतं हे थोडक्यात सांगतो. माझा मामा अभय मुतालिक देसाई त्यांनी तीस पस्तीस वर्षापासून सेंद्रिय शेती करतात आणि जेव्हा नव्वदमध्ये कोणालाही सेंद्रिय हे चळवळी कोणाला माहीत नव्हता तेव्हापासून ते करतायत. आणि लहानपणापासून मी हे बघत आलेलो आहे की शेतकरीचं समस्या काय आणि बरेचसे लोक त्यांना समस्या माहीत असते, बट कसं करायचं काय करायचं त्यांना मार्गदर्शन नसते. नंतर बरेचसे रिसर्च होतात, काही युनिव्हर्सिटीमध्ये रिसर्च होतात, ते खाली ग्राउंडपर्यंत ते येत नाही या त्याचा टेक्नॉलॉजीचा वापर होत नाही. आता मी जेव्हा धाराशिवला होतो तेव्हा तिथं शेतकरी आत्महत्या लगभग चारशेपर्यंत होतं. आणि तर प्रत्येक ह्याच्यामध्ये आम्ही व्हिजिट करायचो, आमचं पोलीस व्हिजिट करायचे, पंचनामा करायचे. नंतर मी मीटिंगमध्ये फाईल घेऊन जाऊ जायचं की शेतकऱ्यांचं खूप समस्या आहे, खास करून हे मराठवाडा भागामध्ये. आणि आता हे अतिवृष्टी झाल्यामुळे परिसराचं पूर्ण जे क्लायमेट चेंज सांगतात ते पूर्ण सगळ्यांना शेतकऱ्यांना अफेक्ट होते. मी सांगतो ते शेतकरी खूप रिस्क घेऊन काम करतात. एवढं रिस्क कोणी कोणतंही व्यवसायामध्ये एवढं रिस्क नाही. आता शेतकरी एखादा लागवड केला तर फवारणी द्यायला लागते, नंतर काही केमिकल अटॅक मतलब पेस्ट अटॅक होतात तर त्याला फवारणी द्यायलाच लागते. ठीक आहे, ते ते झाला. कधी कधी अतिवृष्टी येते, कधी पूर येतात, काही कधी दुसरं काहीतरी होतात, तर ह्याच्यामुळे ना त्याचं जे मेहनत आहे पूर्ण वाहून जाते. ठीक आहे, ते पण त्यांनी कसंही सॉल्व्ह केले. तर तुम्हाला पैसे घ्यायला लागते, कर्ज घ्यायला लागतात, तिथं तुमचा खर्च वाढते. परत तिथं तुम्ही सगळं करून तुम्ही मार्केटला माल घेऊन गेले तरी मार्केट कधी कधी रेट पडते. खूप खूप सारा रिस्क आहे. हे सगळं केल्यानंतरही शेतकरीला जे रेट भेटायला पाहिजे, त्यांनी मेहनत करून सगळं केलेले त्याचं फल भेटत नाही. आणि माझं हे उद्देश होतं की हे शेतकरी हे पूर्ण चक्रव्यूहच्या बाहेर यायला पाहिजे. त्यासाठीच आम्ही काही प्रयोग सुरू केले. विद्यासागर कोळीजी धाराशिवमध्येच त्यांनी आमच्यासोबत अ, हे न- प्रोग्राममध्ये त्यांनी जॉईन झाले आणि त्यांना वेगवेगळ्या आयडियाज आम्ही डिस्कस केले आणि आम्हाला नंतर समजलं की बरेचसे लोक आम्ही सॉईल ट्रीट करतो, अ, गांडूळ खत करा, जीवामृत करा, झाडराम करा, हे सगळं वेगवेगळे प्रयोग चालू आहे. अ, काही लोक आता बायोचार करतात आणि वेगवेगळं हे आहे. तर आम्ही डिस्कस केले की रूटच मूळ बुडातच आमचं जे प्राचीन काळात जे झाडं होते, जे न- वृक्ष होते आणि अ, जे भाजी भाजीपाला फळ हे खूप स्ट्रॉंग होतं आमचं. जे ना भारताचा तुम्ही इतिहास बघितलं तर अ, खूप काही आम आमचा शेतकरी खूप अ, खूप चांगले होते, प्रॉस्परस होते, खूप उत्पन्न येत होते. बट आता मध्यंतरी काळात पूर्ण त्याचा जे ज्ञान आहे सगळं निघून गेलेले आहे. तर ते कसं हे नवीन पिढीना, शेतकरीना कसं हे ज्ञान पोचायला पाहिजे, त्यांना कसं प्रॉपर मार्गदर्शन व्हायला पाहिजे, हे इथून सुरुवात झाला. आणि अं, त्यांना मी सांगितलं की मेन आहे की आम्ही रूट स्टॉकच डेव्हलप करू, जेणेकरून हे पूर्ण समस्या आहे, क्लायमेट चेंज असतील, अं, पाणीचा प्रॉब्लेम. आता काही काही शेतकऱ्यांकडे पाणीच नाही, तर ते आम्हाला विचारतात की सर तुम्ही सगळं हे केलंय बट आम आमच्याकडे पाणी येत नाही. पाणी असलं तरी बोरवेल फेल फेल झालेले आहे, बोरवेल असलं तरी ते विद्युत येत नाही, एम एस सी बीचं विद्युत येत नाही, असं खूप सारे समस्या आहे. आणि आम्ही सिम्पल सोल्युशन काढले की रूट स्टॉक डेव्हलप करणे. त्याचा आता गुलेजी सांगितले खूप कमी पाणी लागते, ड्रिपमध्ये तुम्ही अं, करू शकतात. नंतर त्याला फवारणी कमी लागते. अं, दोन्ही प्लॉट तुम्ही बघितले आहे, एवढं त्याचं तुम्ही मूळ ब- बघितले, एवढं मोठं झालंय आणि तीन वर्षापर्यंत ते चालणार आहे. फवारणी कमी होत आहे, निमॅटोड असतील, क- बाकी किडा, तुम्ही न- त्याचा पत्ते बघा, मतलब शायनिंग आहे आणि जे क्वालिटी येत आहेत त्याचा ना खूप खूप क्वालिटी आहे. आणि त्याच्यात ना त्यांनी सांगितले आता एवढं अँटीऑक्सिडंट्स तिथे येतात. नंतर एवढं ना जमिनीमध्ये तुम्ही केमिकल टाकल्यामुळे सगळं जे मायक्रोब्स आहे आणि विटामिन ते भेटायला पाहिजे ते सगळं खत न- नष्ट झालेले आहे. तर ते ऑटोमॅटिकली हे अं, पूर्ण सायकल परत अं, परत चांगलं फिक्स होते आणि जे अं, आहार आणि न्यूट्रिएंट ते अं, ह्यांना भेटायला पाहिजे अं, ते ह्याच्यामध्ये भेटते. नंतर हे प्रॉब्लेम सॉल्व्ह झाला. नंतर आम्ही अं, हे आता अतिवृष्टी झाला, गुलेजी तर मला व्हिडिओ बनवून पाठवले, पाऊस कंटिन्यू कंटिन्यू पडते, बरोबर कंटिन्यू पडते आणि ते शेत वांग्याचं प्लॉटमध्ये जाऊन वांगे काढताय. म्हणजे व्हिडिओ बघून मला तर खूप खूप टच झाले की बरेचसे ठिकाणी आम्ही बघितले, गावाकडे गेले आम्ही, फूड पॅकेट द्या, हे द्या म्हणून अं, ते चालू होतं. बट ह्यांनी तर वांग्याचं वरती वांगे काढतायत.
तर ते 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 एक प्रॉब्लेम सॉल्व्ह झाले, तर प्रत्यक्ष त्यांनी दाखवले. आणि नंतर त्यांनी लास्ट जे प्रॉब्लेम आहे शेतकऱ्यांना ते मार्केट भेटायला पाहिजे. आता का खास करून मार्केट स्वतः त्यांच्याकडे येते. आता रेट जे रेट पाहिजे ते देऊन जातात. तर हे सगळं जे प्रॉब्लेम आहे शेतकऱ्यांचं ते एका शॉर्टमध्ये समस्या हल झालेले आहे. जर तुम्ही प्लॉट बघितले आहे, त्याचा अजूनही हे सुरुवात आहे. मला असं ॲटलिस्ट हे आता मी व्हॉट्सअप ग्रुप केले, इथं दोनशे तीनशे लोक आहे. तर प्रत्येकजण मला वाटते पोलीस पाटील असतील, नंतर आमचं पोलीस असतील, अंमलदार असतील, दुसरे अधिकारी, तुम्ही काही लोकांना प्रेरणा करा. तर तुम्ही स्वतः बाकी लोक असं तुमच्याकडे येऊन बघून जायला पाहिजे की ह्यांनी काय केलेले आहे, जेणेकरून ते शेती म्हटलं तर आता युवा पिढीने विचारले, कोणालाही शेती करायची नाही, सगळ्यांना डॉक्टर, इंजिनियर्स या नोकरीमध्ये जायचं आहे, नाहीतर विदेशामध्ये जायचं आहे, सायंटिस्ट व्हायचं आहे. ते बरेचसे लोकांना विचारतो, जे उरलेले काही मंडळी असतात गावामध्ये ते सांगतात आम्हाला काही माहिती नाही, आम्ही शेती करतो. असं न होता ते चांगला लोक आहे, सायन्स आहे, टेक्नॉलॉजी आहे, तर विज्ञान वापर करून कसा आम्हाला चांगला ह्याचा उत्पन्न काढू शकता. माझं स्वप्न आहे तर भारत देश आम्ही फूड सेक्युरिटी म्हटलं आम्ही वर्ल्ड लीडर व्हायला पाहिजे, त्यासाठी आम्ही चर्चा केली. आम्ही पुन्हा पुन्हा देशाला नाही दुनियाला आम्ही प्रत्येक गोष्टी द्यायला आमच्याकडे सक्षम, आम्ही सक्षम आहे. एवढं आमच्याकडं चांगलं आहे. आम्ही आमचं जमिनी चांगलं आहे. आमचं जे ट्रॉपिकल रिजनमधलं मतलब आम्हाला सूर्य जे भेटायला पाहिजे कंटिन्यू सगळं वर्षभरात आम्हाला भेटते, पाऊस येतात. ते आम्ही कशाला लीडर नाही होऊ शकता हे प्रश्न आम्हाला हल करायचा आहे. त्यासाठी हे छोटं छोटं स्टेप्स आहे, इथून मोठं काम होईल, इथून परत एक्सपोर्ट होईल. वांगे असतील, टोमॅटो असतील, त्यांनी आता पंधरा व्हरायटी ह्याच्यामध्ये काम चालू आहे. आणि काही काही खूप आम्ही वांगे कशाला सांगितले की ह्याच्यामध्ये जास्त फवारणी होते. हे वांगे असतील आणि तुमचं मिरची, टोमॅटो त्याच्यामध्ये फवारणी बिना होतच नाही असं चॅलेंज करतात. तर ते हे जे प्रॉब्लेम सॉल्व्ह झाला, मग बाकी गोष्टी पण करायचं आहे. आणि मी सगळ्यांना विनंती करतो, तुम्ही तुमचं प्रत्येक गावामध्ये एक एक प्लॉट तयार करा. हेच गावाचा शेतकरी तुम्ही काही वांगे लावा, त्यांनी काही दोडका देतील, टोमॅटो देतील, मिरची देतील आणि काही फ्रूट देतील, पेरू असतील, चिकू असतील, आंबे आहे, लिंबू त्यांनी चांगल्या प्रकारचं लिंबू केलेले आहे. तर ते प्रत्येक जण केले तरी एक माझं स्वप्न आहे की विकसित गाव तर एकच गावामध्ये आम्हाला तीस चाळीस व्हरायटी सगळं तेच गावामध्ये भेटायला पाहिजे. तिथूनच मार्केट मार्केट असतील, तिथूनच त्यांना रेट भेटायला पाहिजे. आणि पहिले ते गावचं तुम्ही तुम्ही शेतकरी स्वतः चांगलं खात नाही, स्वतः साईडवर एक प्लॉट करतात, त्यांच्यासाठी एक छोटंसं प्लॉट करतात आणि उरलेले हे सगळं मार्केटमध्ये विकून ते ते खात नाही. तर आमचं पौष्टिक परिस्थिती खराब आहे. शेतकरींना स्वतः मान सन्मान असायला पाहिजे की मी जे ऑर्गॅनिक करतो तर ते बिना रासायनिक नॅचरल जे पद्धतीने मी करतो, मी माझं कुटुंब माझ्या गावामध्ये देणार, नंतर आम्ही बाकी मार्केटमध्ये पाठवणार, एक्सपोर्ट करणार, जे काही करणार. तर हे एक आमचा एकच उद्देश आहे की शेतकऱ्यांचा मनोबल वाढणे, त्यांना एक सुदृढ करणे आणि गाव सक्षम करणे, जेणेकरून आमचा बरेचसे आम्ही आता डेली पोलीस पेरणीसाठी पण पोलीस मागतायत, नंतर पीक काढायला पण पोलीस मागतायत, आजूबाजू भांडण पोलीस पाटीलला माहीत आहे किती भांडण आहे. आजूबाजू भावाभावामध्ये जमीन आता सगळं डिवाइड झालेले आहे. एक ते दहा एकर होतं, आता दोन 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 एकर असं झालंय. तर त्याला रस्ते भेटत नाही, पोलीस तर बिना ते जातच नाही आणि भांडण होतात आणि मोठं मोठं क्राईम पण झालंय. तर ते आम्हाला हे समस्या सॉल्व्ह करायचं आहे. तुम्ही एकत्र येऊन कसं करायचंय हे आम्ही एक आता दहा गाव घेतलेले, तीस गाव आम्हाला असं पूर्ण सोलापूरमध्ये मॉडेल तयार करायचं आहे. मी सगळ्यांना विनंती करतो, तुम्ही तुमचा एक बसून प्लॅन करा. आमचं टीम येतील, काही एक्सपर्ट्स आमच्यासोबत बरेचसे एक्सपर्ट्स आहेत, पाणीमध्ये असतील, शेतीमध्ये आहे, नंतर काही सोलारचा लोक आहे. तर ते आम्ही हे सगळं एक मॉडेल करून दाखवायचं आहे, जेणेकरून फक्त कुठेतरी तुम्ही बघितले आहे, पोपट पवार साहेबांचं मॉडेल बघितले असतील, आळेगाव सिद्धी बघितले असतील, तर इथं कशाला नाही करू शकता. म्हणजे प्रत्येक तालुक्यामध्ये असं दहा दहा गाव तयार व्हायलाच पाहिजे असं माझं म्हणणं आहे. परत सगळं तुम्ही इथं आलेले आहे, अजून काही समस्या असतील मला पुढं परत प्रवास करायचा आहे आणि आज सुट्टीच्या दिवशी सगळ्यांनी इथं जमलेले आहे आणि कृषी अधिकारी मॅडम आहे, तुम्ही पण काही रिसर्च करा आणि अजून काही प्रश्न असतो तर टीम आहे, गुलेजी आहे, प्रॅक्टिकली काही प्रॉब्लेम्स आहे.
Smart AJ News सोलापूरमध्ये आपलं मनपूर्वक स्वागत आहे. मी संपादक अभिजित जवळकोटे. ताज्या बातम्या आणि जाहिरातींसाठी आमच्याशी संपर्क साधा.